कालच दसरा झाला आणि पंधरा दिवसांनी दिवाळी येणार आहे. दसऱ्यासाठीही काही काही विचार केला होता, काही काही स्वप्न बघितले होते, सोनं खरेदी करणार, हे करणार, ते करणार, पण राहून गेलं. आणि त्यानंतर दिवाळीलाही असं सॅक्रिफाईस करणार का? फक्त कारण हेच की पैसा नाही. हे जर कारण असेल तर अजिबात तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागणार नाही, कारण मी तुमच्यासाठी एक आयुष्य बदलणारी एक संधी घेऊन आलेली आहे, जे की घर बसल्या काम म्हणजेच work from home तुम्ही आजपासून करू शकता, तेही माझ्यासोबत जॉईन हो. नमस्कार मैत्रिणींनो, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही इथे घर बसल्या काम करू शकता, तेही तुमच्या फ्रीच्या वेळेमध्ये, तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही जो तुमचा मोबाईल फोन यूज करत आहात त्याच मोबाईल फोनवरून तुम्हाला हे वर्क स्टार्ट करायचं आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला गरज आहे इंटरनेट कनेक्शन आणि तुमच्याकडे तुमच्या स्वप्नांचं वाय क्लिअर आहे का? तुम्हाला का करायचं आहे काम? मुलांसाठी तुमचे स्वप्न असतील की त्यांना मोठ्या हायस्कूलमध्ये टाकायचं आहे, त्यानुसार स्वतःसाठी स्वप्न असतील की माझं एक मोठं स्वतःचं घर असावं, हक्काचं घर असावं, जिथे कोणी आपल्याला हे करू शकणार नाही, असं स्वतःचं एक घर असावं, किंवा अशा कित्येक गोष्टी आहेत ज्यासाठी तुम्ही स्वप्न पाहिलेले आहेत, तर ते ते वाय तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. जर ते वाय क्लिअर असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या फील्डमध्ये आणि माझ्या कामामध्ये स्व माझ्यासोबत काम करून छान स्व तुमचे स्वप्नही पूर्ण करू शकता आणि पैसाही कमवू शकता. स्वप्न कुणाची नसतात, प्रत्येकाची असतात. मग इथे काम कोण कोण करू शकतं? तर प्रत्येक जण करू शकतो. स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, job person, retired person, anything ज्यांना आपले स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द, मेहनत करण्याची तयारी आणि सातत्याने वर्क करण्यासाठी तयार आहे, तो प्रत्येक जण इथे वर्क करू शकतो. तर आता इथे नेमकं काम काय करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी मला माहिती आहे तुम्ही नक्कीच खूप उत्सुक आहात. तर तुम्हाला काम करायचं आहे कंपनीचं प्रमोशन. तुम्ही पाहत आहात, जेव्हा तुम्ही टी व्ही पाहता, जेव्हा तुम्ही मोबाईल पाहता, यूट्यूब पाहता, त्यावर तुम्हाला ॲड लागतात. ॲड लागतात आपला आपण जे प्रोडक्ट वापरतो, पॅराशूट असेल किंवा आपल्याकडे पावडर असतील, कोलगेट असेल, टूथपेस्ट असेल, बऱ्याचशा गोष्टीची आपण ॲड पाहतो. अमिताभ बच्चनची ॲड, कॅटरीनाची ॲड पाहतो, शाहरुख खानची ॲड पाहतो. हे जे ॲड करतात लोक, ते ॲड का करतात? कारण त्यांना त्यांचं प्रमोशनचं पेमेंट मिळतं, त्यांना त्याचा पैसा मिळतो, म्हणून ते त्याची ॲड करत असतात. जसे क्रिएटर्स म्हणजे जसे की हिरो हिरोईन्स ॲड करतात त्यांच्या प्रोडक्टची, त्यांना प्रमोशन करतात, तसंच तुम्हाला करायचं आहे कंपनीचं प्रमोशन. कंपनीचं नाव आहे dreamers India, innovative dreamers India या कंपनीचं तुम्हाला प्रमोशन करायचं आहे. नक्की प्रमोशन कसं करायचं? तर तुम्हाला ठेवायचं आहे व्हॉट्सअप स्टेटस, व्हॉट्सअप व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचं आहे. तुम्ही कित्येक वेळा तुमच्या व्हॉट्सअपला तुम्ही हे करता, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवता, कित्येक वेळा चॅटिंग करत बसता आणि इंस्टाग्रामची स्क्रोलिंग करत बसता, इंस्टाग्रामच्या स्टोरी बघत, रील्स बघत तुमचा कित्येक वेळ तुमचा टाईम तुम्ही घालवता. त्या तोच टाईम तुम्हाला ह्या कामामध्ये युटिलाइज करायचा आहे. त्याच वेळेचा वापर करून तुम्ही इथे कमवू शकता. तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या कामाचं प्रमोशन करायचं आहे इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला आणि फेसबुकला, यूट्यूबला या प्रकारे. आणि हे कसं करायचं याची पूर्णपणे ट्रेनिंग दिली जाते. आपल्या ट्रेनिंग मीटिंग होतात झूम ॲपवर, ह्या ट्रेनिंग मीटिंग्स असतात. आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय, व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला आणि तुम्हाला वर्क करण्याची इच्छा असेल तर पहिल्यांदा तुम्ही तुम्हाला झूम ॲप डाउनलोड करून ठेवायचं आहे, जेणेकरून मी तुम्हाला मीटिंगची लिंक सेंड करेल आणि माहिती जाणून प-, पूर्ण जेव्हा आपण कानाने ऐकतो, डोळ्याने पाहतो, हे त्या म्हणजे संपूर्ण काही आपल्यामध्ये हे असतं, म्हणजे कळतं आपल्याला. सो त्यामुळेच तुम्हाला झूम ॲप डाउनलोड करायचा आहे. ते पूर्णपणे फ्री आहे, तिथे कुठे तुम्हाला फी वगैरे पे करायची नाही आहे. सो आणि तिथेच तुम्हाला ट्रेनिंग देखील दिली जाणार आहे. सो त्यामुळे तुम्हाला झूम ॲप डाउनलोड करून मीटिंग अटेंड करायची आहे. ते त्याची लिंक मी तुम्हाला पर्सनली सेंड करणार आहे. आता वर्क काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा कंपनीमध्ये जॉईन होणार तेव्हा तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड केलं जातं आणि ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तिथं तुम्हाला सगळी काही मी सांगितलेली इन्फॉर्मेशन येते. म्हणजे work from होमचे पॅ पोस्टर तुम्हाला येतात, बॅनर येतात, तुम्हाला रील तिथे पोस्ट केल्या जातात. त्यानंतर तुम्हाला तर शिकवलं जातं त्या रील कशा बनवायच्या, पोस्ट कशी क्रिएट करायची, त्यासोबतच त्या ग्रुपमध्ये देखील पाठवल्या जातात आणि त्या तुम्हाला घ्यायच्या, स्टेटसला ठेवायच्या. त्यानंतर ज्या ज्या लेडीज जॉईन होतात आपल्याकडे खूप साऱ्या कुठून कुठून, मुंबई, पुणे, नाशिक, म्हणजे अशा बऱ्याच ठिकाणाहून, कर्नाटक, गुजरात, आसाम अशा बऱ्याच ठिकाणाहून आपल्याकडे लोकं कनेक्ट होतात. मग त्यांचे बॅनर्स आपल्याकडे ग्रुपमध्ये शेअर केले जातात. ते बॅनर्स तुम्हाला घ्यायचे आणि स्टेटसला ठेवायचे. जेव्हा तुम्ही बॅनर्स ठेवणार इन्कमचे, जे खरंच इथे इन्कम जनरेट होते का, इथे इन्कम जनरेट होते का, आणि हे सगळं तुम्हाला ज्यांना इन्कम जनरेट होते, जे इन्कम घेतात त्यांचे देखील तिथे व्हिडिओज, लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ तिथे प्रोव्हाइड केले जातात. तेच तुम्हाला घ्यायचे. तुमच्याकडे जे जे ॲप आहे, सोशल मीडिया आहे, तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे वर्क करू शकता. सो तुम्हाला अशा प्रकारे ते स्टेटसला ठेवायचं आहे आणि मग लोकं तुम्हाला विचारतील की हे वर्क काय आहे आणि कसं आहे. त्यानंतर तुम्हालाही त्यांना मीटिंगची लिंक सेंड करायची आहे किंवा तुम्ही माझ्याशी त्यांना कनेक्ट करू शकता. कॉन्फरन्सिंग कॉलवर मी त्यांना पूर्ण प्लॅन, म्हणजे काम कसं करायचं आहे, त्याची इन्कम कशी मिळणार, ते जॉईन होण्यासाठी काय करावं लागेल, हे सगळं मी त्यांना कॉल कॉन्फरन्सिंगवर समजावून सांगेल आणि ते तुमच्याशी कनेक्ट होतील. आता दोन मेंबर तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला काम हेच असणार आहे. तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला दोन मेंबर जॉईन करायचे आहेत. मी जॉईन झाले आणि मी दोन लोकांना इथे जॉईन केलं. ओके, हे आहे माझं वर्किंग इन्कम. आता वर्किंग इन्कम मिळणार कसं, मी काम केलेला पैसा कसा मिळणार, तर तुम्ही जेव्हा वर्क करता आणि दोन मेंबरला जॉईन करता तेव्हा तुम्हाला ह्या कंपनीमध्ये मिळणार आहे दोनशे रुपये. ओके, हे तुम्ही काम केल्याचा इन्कम आहे, तुम्ही काम केल्याचा पैसा तुम्हाला मिळाला वर्किंग इन्कम दोनशे रुपये. आता इथे नॉन वर्किंग देखील इन्कम होतं, ते कसं, तर बघा जेव्हा मी जॉईन झाले मला गरज होती कामाची, असे भरपूर लोक आहेत काम करणारे. आता हे जे दोन लोक जॉईन झालेले आहेत ए आणि बी, हे लेफ्ट अँड राईट हे जे ए आणि बी जॉईन झालेले आहेत ते सुद्धा इथे काम करण्यासाठीच जॉईन झालेले आहेत. त्यांना पण गरज आहे कामाची, तुमचं स्टेटस बघून, तुमचं हे बघून ते इथे तुमच्यासोबत जॉईन झाले होते आणि तेच तुम्हाला इथे ते पण सेम तुम्हाला कॉपी करणार आहेत आणि तुम्हाला त्यांना शिकवायचं आहे. जसं तुम्ही शिकणार आहात, तुम्ही शिकलाय तसंच तुम्हाला त्यांना शिकवायचं आहे. ओके, आता हा जो जॉईन झालेला आहे तो पण त्याचे दोन मेंबर, म्हणजे बघा हा आणि हे त्याचे दोन मेंबर कंप्लीट करणार, म्हणजे एक पियर तो कंप्लीट करणार ए बी. ओके, ह्या तुम्ही जॉईन केलेल्या दोन मेंबरने त्याचे ए आणि दोन म्हणजे ए आणि बी असे दोन मेंबर जॉईन केले आणि ह्याने पण त्याचे दोन मेंबर जॉईन केले. मी इथे जॉईन झाले, मी दोन मेंबरला जॉईन केलं, दोन मेंबरनी आणखीन चार मेंबरला जॉईन केलं, हे झाले चार मेंबर. ओके, ह्या चार मेंबरला जॉईन केल्यानंतर इथे मिळणार दोनशे, ह्यांना मिळणार दोनशे आणि इथे मिळणार दोनशे आणि मला मिळणार इथे चारशे रुपये. ओके, अशा पद्धतीने इन्कम जनरेट होत आहे आणि डेथपर्यंत आहे. हे दोन मेंबर पण पुढे खाली काम करणार, दोन मेंबर पुढे चार मेंबरला जॉ जॉईन करणार तर चारशे मिळणार, चार आठला करणार आठशे मिळणार. अशा पद्धतीने तुम्हाला इथे इन्कम मिळते. ओके, आता जॉईन कसं व्हायचं आणखीन याच्यामध्ये आहे, जर तुम्ही म्हणजे जास्त हे केलं तर तुम्हाला दोन मेंबरचे हजारही मिळू शकतात. तुम्ही वर्क कसं करता यावर डिपेंड आहे आणि तुम्ही जे काम करता त्याचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे आठवड्यातलं एकदा, म्हणजे तुम्हाला शनिवारी शुक्रवारी त्याचा क्लोजिंग होऊन तुम्हाला शनिवारी तुमच्या अकाउंटला हे इन्कम जनरेट होणार आहे, हा पैसा येणार आहे. ओके, याच्यानंतर आता तुम्हाला जॉईन करण्यासाठी काय करावं लागेल? जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त जीवनात वन टाईम प्रोडक्टची शॉपिंग करायची आहे डिअर. सो बघा, आपल्याला आयुष्यात फ्रीमध्ये काहीच मिळत नाही, आयुष्यात काहीच फ्रीमध्ये आत्तापर्यंत तरी मिळालेलं नाही आणि याच्या पुढेही आईवडिलांच्या प्रेमाशिवाय आपल्याला काहीच नाही मिळणार. आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपण जर कुठे बाहेर फिरायला गेलो आणि तिथं आपल्याला तहान लागली तर आपल्याला एक दहा रुपयाची बॉटल खरेदी करावी लागणार आहे. जर आपलं बाळ रडत असेल एक रुपयाच्या चॉकलेटसाठी तरी तो जो शॉपवाला आहे, जो दुकानदार आहे, तो एक रुपयाचं चॉकलेटसुद्धा फ्री देणार नाही, त्याला एक रुपया द्यावा लागेल. एक रुपयाचं चॉकलेटही आपल्याला कोणी फ्रीमध्ये देणार नाही. तर आपल्याला पैसा कमवायचा आहे, आपल्याला एक बिझनेस करायचा आहे, त्यासाठी आपल्याला वन टाईम प्रोडक्टची शॉपिंग करायची आहे, एवढं माइंडमध्ये ठेवा. जर तुम्ही जर तयार नसाल शॉपिंग, इन्व्हेस्टमेंट नाही आहे ही तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी, तुम्ही जे दररोज प्रोडक्ट वापरता, तुम्ही सकाळी उठल्यावर आपण शॉपिंग करतो, प्रत्येकजण लाईफमध्ये शॉपिंग केल्याशिवाय जगूच शकत नाही. शॉपिंग म्हणजे आपल्या गरजा आपण जे सकाळी उठल्यावर टूथपेस्ट ब्रश करण्यासाठी जे टूथपेस्ट यूज करतो ते ते आपल्याकडे प्रोडक्ट आहे. त्यानंतर आपल्याकडे फेसवॉश आहे जे आपल्याला लागतं, फेसवॉश, शॅम्पू आहे, आपल्याला ऑइल लागतं केसांना लावायला, असे भरपूर सारे प्रोडक्ट आहे. हेल्थ रिलेटेडसुद्धा आपल्याकडे बरेचसे प्रोडक्ट आहेत. हेल्थमध्ये आपल्याकडे सीबकथॉर्न ज्यूस आहे, त्याचे खूप सारे फायदे आहे. अशोका सिरपसुद्धा आहे, ज्याचे ज्यांना मूळ व्याध काही त्रास असेल त्यांच्यासाठी आहे. आणखीन आपल्याकडे वेट लॉस आहे, वजन कमी करण्यासाठी स्लिम फिट नावाचं एक कॅप्सूल आहे. त्यानंतर जर कुणाला आपल्या म्हणजे आपण जॉईन होतोय पण आपल्या घरात असं कुणी असेल, आई आजी वगैरे, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे ऑइल म्हणजे गुडघ्याला पायाला लावण्यासाठी ऑइल आणि कॅप्सूल आहेत आणि प्रोडक्टची शॉपिंग आहे. हजार रुपयापासून तुम्ही तुमचं वर्क स्टार्ट करू शकता, तर ते पंधरा हजारापर्यंत आहे. तुमच्या ह्याच्यानुसार, तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे जॉईन होऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. कारण आज आपण जो निर्णय घेतो, आज पुन्हा एक एक गोष्ट सांगावीशी वाटते जी मी माझ्या मुलीला नेहमीच सांगते. एक मासा असतो आणि मासा म्हणजे एक समुद्राच्या कडेला एक छोटंसं खड्डं असतं, डबकं असतं पाण्याचं आणि त्यात एक मासा असतो. त्या मासा तो मासा आहेत ना, नेहमी विचार करतो मी ह्या खड घाणेरड्या डबक्यात का आहे, तर तो विचार करतो विचार करतो आणि एक दिवस तो एक निर्णय घेतो की त्या ग खड्ड्यापासून समुद्रापर्यंत जाण्याचा. आणि त्याला त्रास होतो, खडे टोचतात, त्याला ओरखंडे बसतात, रक्तही निघतं, पण तो त्या खड्ड्या डबक्यामधून त्या समुद्रामध्ये जातो. स्वच्छ सुंदर अथांग मोठा समुद्र, आणि त्यात तो जातो फायनली आणि स्वतःचं आयुष्य एकदम एन्जॉय करतो, एकदम स्वतंत्रपणे कुठेही फिरू शकतो. एवढंसं डबकं आणि एवढा मोठा समुद्रात तो प्रवेश केला आहे त्याने. असंच आपलं आयुष्य आहे, आपल्याला काहीतरी डिसिजन घ्यावा लागतो. सो तुमच्याकडेही चान्स आहे तो डिसिजन घेण्याचं. ॲक्शन टेकर बनल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही. आणि तुम्ही म्हणाल जर इथे मला इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे तर तुम्ही लाईफमध्ये काहीच करू शकणार नाही. आता प्रत्येक गोष्ट करण्यासाठी एक मी एक बिझनेस कोच आहे, त्याच्यानंतर मी स्टार्टिंगला मी गृहिणी आहे, बऱ्याच काही गोष्टी ट्राय केलेल्या की काहीतरी करायचं आहे काहीतरी करायचं आहे म्हणून. टीचिंग असेल, ब्लाऊज शिवायचं असेल, मग त्यासाठी मशीन घ्यावं घ्यावी लागते. त्यानंतर आपल्याला त्यासाठी ते शिकावं लागतं, कोर्स करावा लागतो, तिथेही आपल्याला बराचसा पैसा द्यावा लागतो. तर इथे मला हेच सांगायचं आहे की मुद्दा की आपल्याला इन्व्हेस्टमेंट कुठेही लागते, काहीही करायचं म्हणलं तर पैसा लागतोच. आज ज्या मोबाईलवरून मी आणि तुम्ही कनेक्ट आहात, तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, तर ते सुद्धा तुम्ही रिचार्ज पे केलेलं आहे त्यासाठी म्हणूनच करत आहात. अदरवाईज तुम्हाला म व्हिडिओ पाहता आला नसता जर मोबाईलमध्ये रिचार्ज नसतं तर. म्हणून विचार करा, कोणतीच गोष्ट फ्रीमध्ये मिळत नाही. आणि ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन बिझनेसचा फेक वगैरे असं वाटत असेल तर असतातही, असं नाही आहे, पण शंभर टक्के म्हणजे हे जे बिझनेस आहे, हा जो बिझनेस आहे जिथे मी गेले तीन वर्ष करत आहे, सो खूप छान एक्सपिरियन्स आहे माझा आणि माझी मुलगी तीन महिन्यांची होती तेव्हापासून हा बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे. सो तुम्हाला जर माझ्यासोबत माझी जर्नी स्टार्ट करायची असेल तर नक्कीच मेसेज करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबरही मिळून जाईल. हे प्रोडक्टची शॉपिंग तुम्हाला वन टाईम करून तुम्हाला तुमचं वर्क स्टार्ट करायचं आहे. तिथून पुढे तुम्हाला गायडन्स करण्यासाठी, यूट्यूबचं, इंस्टाग्रामचं शिकवण्यासाठी मी तयार आहे. आता तुम्हाला तयार आहे, तुमचं स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला तयार व्हावं लागेल आणि एक निर्णय घ्यावा लागेल. खाली दिलेल्या इथे दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमचं आयुष्य नव्याने सुरुवात करा, सगळे स्वप्न पूर्ण करा. Thank you everyone, video पूर्ण एंडपर्यंत ऐकल्याबद्दल. आणि अजूनही वाटत असेल तर यूट्यूब चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओज बघा आणि त्यानंतर माझ्याशी कनेक्ट व्हा. Thank you.